नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
खून प्रकरणातील फरार आरोपी गणेश नवले जेरबंद, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कामगिरी. कोल्हापूर जिल्ह्यासह आजूबाजूच्या भागात तब्बल 33 गंभीर गुन्ह्यांमध्ये आरोपी असलेला आणि नुकत्याच एका खून प्रकरणात फरार असलेला गणेश नवले याला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं अटक केली आहे. दिनांक 24 जानेवारी 2025 रोजी वडगाव परिसरातील शाहू मैदान येथे संतोष नायकवडी आणि गणेश नवले यांच्यात झालेल्या वादानंतर संतोष यास धमकी देत पाठलाग करून नागोबावाडी ओढ्यावर ढकलून त्याचा खून करण्यात आला होता. या प्रकरणी वडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. खून केल्यानंतर आरोपी गणेश रतन नवले, वय 42, राहणार नागोबावाडी, पेठवडगाव हा सतत फरार होता. तो कोणताही मोबाईल किंवा सोशल मीडिया वापरत नसल्यामुळे पोलीस तपासात अडथळा निर्माण होत होता. मात्र पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार गुप्ता यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथक तयार करण्यात आलं. या पथकातील पोलीस अंमलदार संदीप पाटील आणि शिवानंद मठपती यांना गोपनीय माहिती मिळाल्यानंतर नागोबावाडी परिसरात सापळा रचण्यात आला. पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांच्या नेतृत्वाखाली आरोपीला पाठलाग करून ताब्यात घेण्यात आलं. चौकशीत त्यानं खून केल्याची कबुली दिली आहे. गणेश नवले याच्यावर खून, दरोडा, घरफोडी, चोरी यासारखे एकूण 33 गुन्हे विविध पोलीस ठाण्यात नोंद आहेत. त्याला अटक करून पुढील कारवाईसाठी वडगाव पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले. पुढील तपास पोलीस करतायत. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक बी धीरज कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, संदीप पाटील, शिवानंद मठपती, वसंत पिंगळे, प्रकाश पाटील, अमित सर्जे, अरविंद पाटील, संजय पडवळ, वैभव पाटील, सोमराज पाटील, कृष्णात पिंगळे यांच्या पथकानं पार पाडली.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.